काय झालं साहेब घटना अशी आज झालेली आहे की साधारणतः एक आठ दहा दिवसापूर्वी माझ्या गावामध्ये एक दलित वस्ती आहे तिला आम्ही भीमनगर म्हणून नाव दिलेलं आहे आणि त्या भीमनगर वस्तीतले हे सगळे रहिवासी आहेत आमचे ओवळ आहेत संदीप ओवळ आहे आमचे चक्रनारायण चक्रनारायण आहेत आमच्या जाधव ता ताई आहेत जगताप ताई आहेत हे सर्व आज मंडळी या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत त्याचं कारण असं आहे की एक आठ दहा दिवसापूर्वी यांच्याकडं एक खराच आणि कोण दुसरं पाटे पाटे नावाचे दो दोन इसम यांच्याकडे तिथं आमच्या दलित वस्तीमध्ये भीमनगर वस्तीमध्ये गेले आणि त्यांना ह्या आमच्या सगळ्या ग्रामस्थांना जे तिथे राहतात आता वीस तीस वर्षापासून साहेब त्यांची घरं तिथं आहेत जवळपास पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाली ते तिथे राहिले आहेत आणि त्याला तुमची घर उपसा जागेचे मालक आम्ही होत या जागेचे मालक तुम्ही तुम्ही नाही ही घरं तुम्ही काढायची आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडं जायचंय तिकडे जायचं मग हे लोक घाबरली सगळी घाबरल्यावरती या लोकांनी मला फोन केला की म्हटले सरपंच असा असा विषय आमच्याकडे आलेला आहे आम्हाला लोक त्रास द्यायचा प्रयत्न करतात हे तर तुम्ही याच्यामध्ये काहीतरी सोक्षमोक्ष काढा तर त्याच्यानंतर काय आ... त्या विषयाला आठ दहा दिवस गेले उलटून गेले ती लोक काय परत आली नाही दोन तीन दिवसापूर्वी योगेश सीताराम पाटेक आपले प्रीतीलांच ओम मार्केट यार्ड समोर ज्यांचा आहे तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला की मी ही जमीन विकत घेतलेली आहे साहेब पहिली गोष्ट म्हणजे विकत जर घेतली असेल तर तुमचा अजून फेरफार नाही तुमचा सात बारा नाही तुम्ही त्या जमिनीचे मालक नाहीत आणि ज्या व्यक्तीकडून ज्या ज्या जमिनीचा जो मालक होता सागर प्रमोद शेळके मूळ मालक मूळ मालक त्याचं आईचं काय नाव होत विमल विमलबाईल आई आणि मुलाच्या नावावरती सात बारा होता त्या लोकांनी खरेदी करत दिला असं यांचं म्हणणं आहे ते ही लोक आली नाही समोर आली नहीं नहीं, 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 पुरी समोर समोर आले नाही ते दाबा द्यायला आले नाही प्रत्यक्षामध्ये ही लोक जबरदस्ती यांच्याकडे गेली साहेब साथ बरं नाही खरेदी करत नाही इंडेक्स तू आम्हाला काय दाखवलं नाही आणि आमच्या ग्रामपंचायतला अर्ज दिला आणि म्हटलं ही लोक बेकायदेशीर राहिलेत साहेब आपण तिथं वित्त आयोगाच्या आराखड्यामधून दलित वस्ती सुधारणा योजनेच्या अंतर्गत आपण तिथं यांना ड्रेनेज ड्रेनेज लो सुद्धा नव्हते लोकांचं मोठा आपण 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 केले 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 रस्ते साहेब स्ट्रीट लाईट बसवली आणि अतिशय चांगली आपण तिथं या लोकांना सुख सुविधा ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या मग साहेब अशा परिस्थितीमध्ये लोक घाबरल्यानंतर त्यांनी मला फोन केला त्या गोष्टीला आठ दिवस होऊन गेले मग आठ दिवसात मी काही लक्ष दिलं नाही मग अचानक एक तीन दिवसापूर्वी मला त्या योगेश पाटे जे पार्टनर आहेत रोहित खरात म्हणून आपल्या आर्वीचे मला तो खूप जुना मित्र आहे चांगला मित्र आहे त्याने मला फोन केला मला म्हटलं सरपंच म्हटलं हॅलो तरी काहीतरी वेगळ्या नंबरवरून फोन केला त्या मला आठवत नाही कोणत्या नंबरवरून फोन केला म्हटलं म्हटलं हॅलो तो म्हटला हॅलो तो म्हटला साखर खरात बोल दहा म्हणजे बोल साखर जय भीम म्हटलं काय झालं रे तो म्हणतो काही नाही मला सरपंच मला तुमची मदत पाहिजे म्हटलं काय मदत पाहिजे तो म्हटला मी तिथं प्लॉट घेतलेला आहे धनगरवडीमध्ये आणि ही लोक बेकायदेशीर राहतात तिथं तुमच्या साहेब ही लोक मोलमजूर करणारे दोनशे राहतात मला म्हणाला की ही लोक सगळी बेकायदेशीर राहतात मला मदत करायना मला काढून टाकायची तिथे मी म्हटलं बेकायदेशीर कशी राहतील वीस वीस तीस तीस वर्षापासून राहतात ठीक आहे यांचं खरेदी घेत नाही होत नाही तुकडाबंदीचा कायदा आहे एक गुंठा अर्धा गुंठा लोकांच्या घर त्यांनी घेतले आणि बिचार तीन तीन चार चार फॅमिली एका घरामध्ये राहतो मग त्याने मला फोन केला मी म्हंटल की बाबा ठीक आहे का असं आपण बघूयात तर त्याला मी माझा मित्र असल्या कारणामुळे अनेक वेळा मदत केली होती म्हणजे फायनान्शियली असेल त्या रोहित खरातला रोहित खरात ज्याच्यावरून विषय झाला ना तो जो तो दुसरा पार्टनर आहे आमचं तर असं म्हणणं साहेब त्याने त्याच्या घरात जमीन विकलेल्या आहेत विकून आयुष करतो तो रोहित खरात नावाचा प्राणी हा आणि त्याच्याकडं खायला तो महाग आहे आणि आज तो वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयाच्या जमिनी घ्यायला निघालाय त्याने जमीन घेतलेलीच नाही का त्यांनी घेतली जमीन त्याच्या आडून त्याच्या आडून जण जाणे फक्त ही नवबौद्ध समाजाची आमचे लोक आहेत गोरगरीब लोक आहेत यांना यांना प्रेशराईज करायचं हे लोक यांना त्यांच्यावरती काही चुकून काही कायदेशीर काही मार्गाने जाऊ नयेत म्हणून त्याला तिथे पार्टनर घेतलाय त्याने मला फोन केल्यानंतर त्याला मी म्हंटल बाबा मी पण तुला मदत केलेली तो मला नाही माहिती तुम्ही मला मदत केली का नाही केली देवाला माहिती अरे म्हटलं मदत केली तर हो म्हण ना केली तर हो म्हण नाही तर नाही म्हण मग त्याने मला उचका तू मला उचकव मला म्हटलं मी बघतो ना असेल तसं मग आमच्या फोनवर तुझी थोडीशी शाब्दिक बाचाबाची झाली त्याला म्हटलं तू फिडूक आहेस तू साप बेस म्हटलं तुला किती जर दूध पाहिजे तर तू म्हटलं मालकालाच चावणार आहेस म्हटलं तू अशा पद्धतीचं आमचं फोनवरती कन्व्हर्सेशन चालू होतं तर त्याला मी एवढं म्हणलो साहेब रोहित म्हटलं तू मी सगळं तुझं मान्य करेल पण म्हटलं तू जर जातीने नवबोध आहेस जातीने तू जर आहेस म्हणून तू मला ब्लॅकमेल करतोय का तू जातीचा फायदा घेतोय का तुझ्यावरती समजा मी काय जर अन्याय केला असेल तर तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने सर्वांना अधिकार दिलेत ना तुला जसा अधिकार दिले तसा मला अधिकार दिलाय कायदा व्यवस्था आहे पोलिसांकडे जा रिसर माहिती कर एवढच मी त्याला बोललो तर त्याचा संदर्भ घेऊन आज जवळपास इथं तिसचाळीस लोक आपल्या तालुक्यातले आले होते का त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही या समाजाचे नेते आहोत या समाजाचा आम्ही ठेका घेतलेला आहे साहेब मी फक्त मराठा समाजामध्ये जन्म आलो म्हणून माझा दुर्दैव आहे का आज माझ्या गाड्यांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची सही आहे आणि घटने नाही ना घटने नाही जेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी मानतो ना ते होता ना आम्ही फक्त ज्या जातीमध्ये जन्म आलो म्हणून आम्हाला अभिमान आहे साहेब फक्त मी मा का सट माझ्या जन्माने दाखल फक्त मराठा आहे मी मा रक्त जर कापलं ना ते सगळ्यांना माहिती आहे मी कोण कोण कशा कोणाला कशा पद्धतीमध्ये ते करतोय आणि मला अभिमानानं सांगावं लागेल साहेब परभणीमध्ये तो हल्ला झाला आमच्या सूर्यवंशीच्या याच्यावर हल्ला झाला तेव्हा आमच्या सगळ्या लोकांनी नारायणगाव मध्ये मोर्चा काढला संविधान वाचवा म्हणून बरोबर ना मग संविधान वाचवून मोर्चा काढला त्या हातात संविधान घेऊन मी आणि माझ्या बायको रस्त्यावरती उतरलो होतो तेव्हा कुठे गेले समाजाचे ठेकेदार जे ना आम्ही ठेका घेतला समाजाचे ठेकेदार कुठे गेले होते मग तुम्ही खोट्या अट्रोसिटी करायला लोकांनी का अट्रॉसिटीच्या मागून येऊन तुम्ही राजकारण तुम्ही लोक चांगले लोकांना होता का समाजामध्ये द्वेष पश्चिम काम तुम्ही करू नका माझी विनंती तुम्हाला तुम्ही ज्या वेळेसला तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आले साहेब कोणच नाव बाबासाहेबांचे नातू आले रक्ताचे नातू जुन्नरला कुठे गेलतो तुम्ही मी त्यांना इथून घेऊन अभिमानाने त्यांचा इथे सत्कार केला नारायण नावला आणि ना, नारायण गेलो होतो मग अशा परिस्थितीमध्ये समाजासाठी जर एवढा धावणारा माणूस आहे तो समाजाचं कुठं चव्हाट्यावरती इज्जत काढू शकतो का साहेब मग इथं तर ते सगळे लोक आले ना नितीन भद्रके आले दर्शन फुलबा दर्शन फुलबागार मला आल्याला म्हणतात कानपाड पुढील मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला एवढा अधिकार दिले डायरेक्ट कानपाण फोडायचे डायरेक्ट फोडायचे काही त्याचे मी एक शब्द तरी प्रवीण बोलत तुम्ही काय तुम्ही सगळे काय म्हणतो कानपाड पडतो म्हणजे तुम्ही तुम्हाला अधिकार दिलेत आम्हाला अधिकार दिले नाही समाज व्यवस्थेमध्ये राहायचं आम्हाला अधिकार दिला नाही घटनेने तुम्हाला अधिकार दिलेत म्हणजे तुम्ही याचा अर्थ फक्त जो मूळ विषय जो आहे मूळ विषय आहे तो बाजूला ठेवायचा आणि महेश शेळकेवरती खोटी अॅट्रासटी करायची साहेब माझे प्रामाणिकपणे तुम्हाला विनंती आहे पैसे मिळवायला कमवायला अनेक मार्ग आहेत हे समाजाच्या पाठीमाग लपून तुम्ही ह्या गोरगरीबी त्रास नका देऊ साहेब माझी एवढी प्रामाणिकपणे विनंती आहे आणि मग ज्या वेळेसला हे लोक सगळे त्यांना विचारायला जाब गेले बाबा तुम्ही सरपंच कसं काय म्हटलं कानफाड बुडील जा विचार केला सगळं पळून गेले साहेब

आणि आमच्या सरपंचावर काही जर अन्याय झाला सुद्धा एवढं कोणासाठी करणार नाही पण ते आमच्यासाठी देवच कोरोनाच्या काळामध्ये कोणत्या गावातल्या एका व्यक्तीने सुद्धा आमच्यासाठी काहीच केलेलं नाही त्यांनी आमच्या पोरा बाळांना काही आणि अडचण असतात गावात घेणार नाही विचार सुद्धा तुमच्यावर काय अन्याय झाला का माझं तुम्ही समाजाचा साहेब तुम्ही समाजाचा ठेका घेतला म्हणता ना तुम्ही समाजाचा ठेका घेतला म्हणताय ना तुम्ही अरे होय मी तर चुकलो असेल ना मी चुकलो असेल ना मी नाक घासून माफी मागे समाजाची तुम्ही समाजात तुम्हाला विचारलं का तुमच्याकडे अन्याय झाला का साहेब यांच्यावर ते अन्याय झालाय आज घर उद्वस्त होणार आहेत यांचे पोरबळ रस्त्यावर येणार आहेत तुम्ही विचारलं का बळकाय बाळ काय आणि चांगला माणूस समाजामध्ये काम करत असेल त्याला बदनाम करायचं अरे कुठं फेडाले पाप वरून समाज वरून परमेश्वर बघतोय दर्शन फुल पगार पदरी त्यांचा काय काय संबंध फक्त महेश ऐका अडकवायचं आयुष्यामध्ये साहेब संबंध आहे चांगल्या दादांचा बदनामी करायची बाकी काही नाही आमच्या मित्र एकमेकांचे मित्र होत दर्शन नाही अजून मित्र आहे साहेब पण मग मित्र आहे की नाही साहेब मग मी सरपंच म्हणून गेले पंधरा वर्ष झाले मी समाजामध्ये काम करतोय मग दर्शनच्या कानावरती विषय गेल्यानंतर दर्शन कमीत कमी ऍटलिस्ट मी त्याचा एक मित्र आहे नात्याने त्याने त्याने मला एक फोन करायला पाहिजे होता की महेश असा असा विषय झालेला आहे मी समोरून तो फॉर्च्युनर युनोवा अजून चार पाच गाड्या ताफा घेऊन आला यांच्यावरती अन्याय करायला लोकांना घेऊन आला इथं अन्याय करायला तो कानफाड बुडीन अरे कुठली भाषा तुझी इथं तुम्ही कसली एवढी मस्ती कसली तुम्हाला एवढी मस्ती कशी झाली तुम्हाला आम्हाला न्याय पाहिजे

त्यावेळेस आम्ही दहा रुपयांनी मजुरी करून पैसा पैसा जमा करून ती जागा घेतली का म्हणून की आम्हाला जागा नाही राहायला आसरा नाही आधार नाही आणि आज ती सुद्धा आमची काळ म्हणजे खालीकर म्हटल्यावर आम्हाला राग नाही येणार ना साहेब म्हणजे जागा तुम्ही घेतली आता तुम्हाला सांगतो हाईट एका तिथं वड्र समाजाचं जो लोक मला समाज बोलायचं नाही पण अतिशय मागचा समाज म्हणजे गरीब गरीब समाजातला कुटुंबातला माणूस आहे त्याला घरकुल मंजूर झालंय धमकी काय मिळाली माझ्याशी काय मिळेल धमकी घर बंद घर कसं काम करतो म्हटले सांगतो चालू आहे का त्याचं चालू राहील तुमचं बंद बंद पेडवर सांगून म्हटलं बंद करणार ना साहेब ते शेजर आहे ना त्याचं ठीक आहे काय धमकी बंद करा प्रमोद शेळके किती वय त्यांचं त्याचं वय काय सांगू शकतो पन्नास बरोधार तीस वर्ष पूर्वी तुम्ही जमीन विकास पन्नास पन्नास नाही रे पन्नासांपर्यंत जागा

म्हणजे तुमचा सात नाव नाही याचा गैरफायदा तोपर्यंत जमीन धनदवाडी मध्ये आमच्या भीमनगर वस्तीमध्ये जमीन आहे रोट जमीन आहे आमच्या आठवण एका असलेली जमीन आहे याचा गैरफायदा कसा काय तुम्हाला मी सांगतो त्यांचं असं म्हणणं आम्ही यांचं सात नाव नाही अरे त्यांना अजून त्यांना अजून माहित नाही की लोक पंचवीस तीस तीस वर्षापासून ते राहतात महसुलाचा नियम आहे तुकडे बंदी कायदे आहेत तुकडे जेव्हा जमीन एक गुंठ अर्धा गुंठ्याचे खरजिगत होत नाही बरोबर आणि यांच्या रिच सर मध्ये लिहिलेलं आहे साहेब रिसर डॉक्युमेंट मध्ये लिहिलेलं आहे का उद्या जरी भविष्यामध्ये जमीन हस्तांतरित जरी झाली आमच्या शेळके परिवार कोणाला जरी जमीन विकली ती जमीन उद्या यांना म्हटलं आम्हाला खरेदीगत करायचं उद्या शासन निर्णय केलाच काही एक गुंटाची खरेदीगत करायची अर्धा गुंट्याची खरेदीगत करायची ते वाली वा बंधनकारक राहील तसं लिहून घेतला डॉक्युमेंट मध्ये एवढा असताना सुद्धा साहेब यांच्यावरती अन्याय काम करायचो आणि जर त्यांना माझा काय माझा संतोष देशमुख करायचा का जोक सारखा सरपंच जसे मर्डर केली तसे माझी मर्डर करायची पैशासाठी हा मग मी सरपंच म्हणून माझ्या मागे उभा नाही उभं नाही माझं सरपंच म्हणून मी जर त्यागावरती सरपंच मी जर त्यागाव जग लोकांनी जर मला निवडून दिले मग या लोकांची मी बाजू घेऊ नये म्हणून माझ्यावरती रोष माझ्यावरती ऍक्टरसाठी करायची खोटी ते एक दहा आठ दहा लोक होते साहेब त्याच्यामध्ये शैलेश गायकवाड होता नितीन भद्रके होते दर्शन फुलपाकर होते आपल्या इथले हिवराचे गायकवाड होते मला सकाळी साहेब मला गणेश आव्हाडांचा पण फोन येऊन गेला मला गौतम लोखंडांचा पण फोन आला मला अनेक समाज बांधवांचे फोन आले पण ते म्हणाले की मैस आम्ही ती रेकॉर्डिंग ऐकलेली आहे आम्हाला तर वाटत नाही याच्यामध्ये काय आहे पण साहे मी जर चुकीचं वागलो असेल ना मी तुमच्या लोकांची बाजू घेतो म्हणजे मी समाज समाजातलं मी घटक आहे मी त्यांच्यातलाच आहे मी त्यांची बाजू घेऊन बोलतोय जर मी चुकलो असेल ना मी तुमची शंभर टक्के माफी मागत पण अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही जातीच्या आड राहून एखाद्याची ज्याची समाजामध्ये पतच नाहीये पतच नाही साहेब मग मला सांग तुम्ही आरवीचा एक बघा का बरं ग्रामस्थ आला नाही आर्वीचा एक समाज बांधव का आला नाही ज्या बाजू बाजू घ्यायला एक सिंगल माणूस साहेब आला नाही का तर सगळ्या लोक गावा लोक येतात बाहेरचे लोक येतात स्वतः समज हो नाही स्वतःला पुढे समाजाचा आम्ही ठेका घेतलेला आहे सगळ्या समाजाला माहिती कोण आहेत आणि काय केलं त्यांनी आजपर्यंत तुम्ही सांगा माहिती ना समाजाला माहिती हो काय ना तुमचं इकडे काय सांगाल तुम्ही ओळखता का त्यांना होती काय ओळखत काय त्यांचं कारण काय इकडे था था। ए, ही जागा दलित वस्तीचे लोक सगळे आमचे राहत आहेत तिथं यांना फक्त त्या जागेवर ताबा पाहिजे दुसऱ्यांना म्हणजे तुमच्या दलित समाज लोक राहतात हा एखादं ओपनचा आला तर त्याच्यावर ही लोक अट्रोसिटी करतील म्हणून खरंच नावाच्या व्यक्तीला घेतल्या व्यक्तीमध्ये येऊन महेश दादांना ब्लेम करायचं काम केलं बाकी यात काहीच हे नाहीये

आपली जागा सोडून असं सांगा ना आपल्या जागेच माझं उज्ज्वला जातात त्यांनी ना ज्यांनी जागा विकली ना म्हणजे ती जमीन तर त्यांनी ना आमच्या जागेच म्हणजे त्यांना दिलं ते असं सांगतात आणि आम्हाला सांगता घर खाली त्यांना तुम्ही दाखवलं का ऐका एक ते मिनिटं कोण आम्ही गुंटा जागा घरा पुढे घेतली ते डॉक्युमेंट आले म्हणजे आम्ही खरेदी निघा म्हटलं तुमचा काय संबंध नाहीत केलंय तुमचं नाव नाही म्हणते खरेदी खत केलेलं तुमचं खरेदी खत केलेलं कागद नाही म्हणजे आमच्या नाव झाले असं त्यांचं म्हणणं आहे सात भरत नाव नाही नाही का हा असं पण त्यावेळेस काय अर्धा अर्धा गुंटा अशा वेळेस बरं या या बाईचे मिस्टर वाढलेले आहेत ले। लेकर आहे आता घर माझं आहे का गुंट्या गुंट्यामध्ये मी घर बांधलेलं आहे आणि मी आता स्वतः तिथे राहते आणि माझे दोन मुले आणि ते म्हणजे असं सांगतात आणि मी आतापर्यंत पत्राच्या सेट मध्ये राहत राहणार महेशे तुमचं म्हणणं आहे का महेश काहीतरी जातीवाचक बोलला बरोबर मग या लोकांची पहिले तुम्ही विचारपूस करायला पाहिजे होती ना तुम्ही केली का विचारपूस त्यांनी जागा त्यांना आमच्या घरपूस आमच्या घर त्यांना दिसले नाही का त्यांनी जाग असते व्यवहार केला त्यांना आमचे समोरच्या घर तर दिसले पाहिजे होते ना आणि आम्हाला आता बोलतो तुम्ही ना पोटात काय मी मी बिलकुल बोलत नाही आता ही जे लोक आले होते ना साहेब हे लोक आले होते ना माझं म्हणणं एक प्रामाणिकपणे म्हणणं आहे की तुम्ही कशासाठी आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलं जो घटनात्मक अधिकार दिला त्यांचा असा माझ्यावरती आरोप मी जातीवाचक बोललो बरोबर तुम्ही महेश तर मी जाब विचार आले होते पण महेश शेडके येताना येतांना ना आला महेश शेळके बरोबर माझ्या समाज बांधवची लोक आले ना मग या समाज बांधवावरील अन्याय जो होतोय या अन्याय बद्दल तुम्ही विचारलं का तुमच्यावरती अन्याय होतोय का म्हणजे तुम्ही यांना मदत म्हणून तुम्हाला मदत कोणी म्हणजे फक्त माझा साहेब जसं बीडमध्ये मास्तजोग मध्ये संतोष भाई देशमुख झाला का तसं ह्या धनधान पुढाऱ्या लोकांना माझा मास्तजोगचा संतोष भाई देशमुख आहे पण माझ्या पाठीमागे शरीर लोक उभे साहेब तुम्हाला मी आज सांगतो त्यांनी किती प्रयत्न करायचे केले ना माझी मागे बायको होती आल्या लक्षामध्ये का होऊया ना ताई इकडं काय परिस्थिती त्याच्या धमकी दिली माझी आज कानाखाली मार्ग वगैरे साहेब मी येण्यापूर्वी हा प्रकार झालेला आहे आणि सगळ्यांनी ह्यांनी बघितलेलं आहे ते म्हणजे मी बोलण्यापेक्षा हे सगळ्या आधी आलेल्या आणि मी म्हंटल जाऊ ते हे समर्थ आहेत हे गावकरी महिला आल्या होत्या म्हटलं हे आणि ते जात आहेत पोलीस स्टेशनला बघून घेतील मी इथे आलेच नव्हते बराच वेळ मला वाटतं लोकांना एकदाच आधी आले याच्या आधी बरंच इथे काही काही झालं मग मी पण त्यांना खाली काच करून म्हटलं तुम्ही बोलूया आपण तुम्हाला चर्चा करू तुम्हाला जर विषयाची माहिती नसेल तर आपण विषयाची माहिती घेऊ आणि मग तुम्ही म्हणजे तुम्ही एकच व्यक्ती समाजाचा नाही आहे ना आज इथे जर शंभर लोक समाजाची आहेत आणि तुम्ही एका विषयी जर अन्याय झालाय म्हणून येत आहे तर तुम्ही त्या गोष्टीची शहानिशा करा म्हणजे वैयक्तिक आमच्यावर आकष ठेवून काही गोष्टी जर करत असेल तर हे कितपत योग्य आहे निदान चर्चा करायला हवी होती आणि तुम्ही ते न करता म्हणजे साहेब आता तुम्हाला दिसतच आहे हे मी बोलण्यापेक्षा ह्या लोकांनी तुम्हाला खरी परिस्थिती सगळी सांगितलेली आहे फक्त काय की करणार करतो काम म्हणून कुठेतरी अडसर निर्माण होतोय अडसर आहेच ना साहेब आता आम्हाला म्हणजे आम्ही निमित्त मात्र यांना अडसर होतोय म्हणून आम्ही पुढे आलेलोय आम्ही त्या वॉर्ड नंबर तीन मध्ये ही बौद्ध बा, वस्ती येते हिचा आधी कधी झाला नव्हता एवढा विकास

तुम्हाला मोठी मोठी इमारत पाहिजे आम्ही छोटी घर बांधले ते सुद्धा तुमच्या डोळे चलते आणि ते सुद्धा आम्ही विकत घेऊन बांधले आम्हाला कोणी फुकट नाही दिले बोट भर गावची जरी लोक असली तरी कोणी आम्हाला सहकार्य नाही फक्त एक का आले आले आले। आले तो माणूस धावतोय म्हणतात आमच्या दादा मला साहेब एक प्रामाणिकपणे म्हणायचं तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताना का आम्ही समाजाने रक्कलदार आहोत मग हा तुमचा समाज नाही का हा गोरगरीब पीडित दुःखी शोषित तुमचा समाज नाही का का तुम्हाला यांच्यात कळवळ वाटत नाही तुम्हाला आलिशान गार्डन मध्ये फिरणारे लोक तुमचा समाज दिसतो का ही शौकांती काय साहेब फार मोठी शौकांती काय आणि ज्या जो माणूस यांचं संरक्षण करतोय तुम्ही यांचं संरक्षण जो माणूस करतो तुम्ही त्याला खाली घ्यायचा काम करताय त्याचं संरक्षण काढायचं काम करताय उलट माझं दमन म्हण नाचं होतं का त्यांनी आल्यानंतर विचारपूस करायच्या अगोदर ह्या लोकांना विचारायला पाहिजे होतं आणि मला मागायला पाहिजे होतं मला महेश तुझे करतोय तू योग्य करतोय हे म्हटले काना खाली मारतो मी काय केलं शांत गोष्ट बोल काय बोलणार आहे ना काय बोलणार त्यांच्याकडे एवढं मोठं वेपन आहे असं आहे त्यांच्याकडे अॅट्रॉसिटी नावाचं मग काय करणार आम्ही साहेब आमच्या प्रवेला शिवाय दिलं याला शिवाय दिलं त्यांनी याला शिवाय दिला विचार कोणी शिवाय दिल्या कोणी दिलं काय झालं माहितीये का ज्या टायमाला त्या मुलाचं जे हे झालं ना त्या टायमाला दादांनी त्यांनी पुढाकार घेऊन इथं रस्ता रोखव केला होता आमच्या आणि त्या गोष्टीला का ते काही नेते मंडळी नव्हते आमच्या त्या टाइम परिणाम नितीन भद्रिक यांना तुम्ही कधीपासून ओळखता नितीन बद्रीकेला यांना पहिल्यापासून ओळखते ते काय त्यांनी शिवाय दिला तुम्हाला मी असं बोलल्यामुळं त्यांनी शिवाय दिला काय बोललो तुम्ही मी त्यांना बोललो की त्या टायमाला कुठे गेलते तुम्ही आंदोलन का नाही आंदोलन नाही घेते तुम्ही त्या टायमाला कुठे गेलते म्हणजे दादा आणि त्यांनी सगळे ताई आम्ही एवढे जण काय दिले शिवाय शिवे फक्त एवढंच काही बोलले ते मला की तू कोण कुठला मला काय विचारतो असे प्रश्न असे बोलले तुम्ही घाबरले का नाही घाबरला ते शांत बस आमदार साहेबांनी शपथ घेतानी आमदार साहेबांनी ज्यावेळेस शपथ घेतली विधान भवन मध्ये त्यावेळेस सर्वातला आता, आता।, आता। जय सर्वात भीमचा नारा दिला होता आणि मागाशी अशी ज्यावेळेस तो सचिन तो एस खरा आण ना त्यावेळेस यांनी जय भीम जय भीम नाही केला आता तो सिटी म्हणतो इथं ही हे त्याला काही घेणद नाही त्याला फक्त घेणं काय की यांच्या जमिनी खाली करायच्या आणि त्यांच्या मागे फक्त महेश शेळकी उभा आहे म्हणून त्या जमिनी खाली होत नाही सगळीने हात काढायला त्या जमीन लगेच खाली होणार आहेत हे फक्त त्यांच्या डोक्यामध्ये आमदार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्यांना चांगल्याच पैकी समज द्यावी हे दर्शन फुलपागार आहे नितीन बजरी काय त्यांना चांगल्या पैकी समज द्यावा आमदार साहेबांनी की ना तुम्ही सगळ्यांचे नेतृत्व करताय तुम्ही पूर्ण तालुक्यात नेतृत्व करता आणि ते व्यवस्थित करा आणि चांगलं करा एवढंच आमचं म्हणणं आहे बाकी काहीच नाही आमदार साहेबांना का तुम्ही जाऊ आमदार साहेबांची माणसं आहे साहेब ही चार पाच गाडी येतात कोणची माणसी आहे दर्शन फुल कोणचा माणूस आहे तुम्हाला माहित नाही का हे तुम्हीच सांगताय आम्हाला की दर्शन अशी बाईट दिली तशी बाईट तुमच्याच बाईट आम्ही ऐकतोय आम्ही नाही ऐकत आम्हाला माहित नाही कोणचे माणसे आहेत तुम्ही सांगताय म्हणून आम्ही ते म्हणतोय की त्यांची माणसेचा गैरवापर होतोय हो आमदाराच्या नावाचा गैरवापर होतोय म्हणजे जसं बीडमध्ये चालले सूर्यदासांचा तो खोक्या भाई आहे त्या धनंजय मुंडेचा तो वाल्मिक कराड आहे अशी पद्धत तिथं सुरू व्हायला नको आहे त्याच्यामुळे आमदारांनी याच्यात मध्ये वेळेतच लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावरती कुठेतरी निर्बंध आणला पाहिजे बाकी काहीच नाही